तर याच अनुषंगाने पुण्यामधली सर्व रुग्णालये शनिवारी बंद राहणार आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनने हा निर्णय घेतलाय. कोलकातामध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या हत्येचा हा निषेध आता सगळ्या स्तरामधून केला जातोय. ससून रुग्णालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत डॉक्टर मोर्चा काढत आहेत. रुग्णसेवेवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. कोलकातामध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या निर्घृण हत्येच्या विरोधात ससून रुग्णालयामध्ये I M A आणि एम ए आर डीचे विद्यार्थी आणि निवासी डॉक्टरांनी तीव्र आंदोलन छेडलेलं आहे. जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला जातोय, घटनेचा विरोध नोंदवला जातोय. तर संप देखील जाहीर करण्यात आलेला आहे आणि संप जाहीर झाल्यानंतर आतापासून ससून रुग्णालयामध्ये देखील I M A Pune विभागाचा विभागाचं तीव्र आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाद्वारे सी पी ए ऍक्ट लागू करण्याची मागणी केली जाते. फक्त अत्यावश्यक सेवा सुरू राहतील आणि सर्व हॉस्पिटल, सर्व डॉक्टर, ओपीडी ऑपरेशन सुरू ठेवणार नाहीये, तसा निर्णय आजच्या इंडियन मेडिकल असोसिएशनच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, कोलकातामध्ये झालेली ती घटना आणि त्याचा निषेध आता ठिकठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये सुद्धा याचा निषेध नोंदवला जातोय आणि रुग्णालय बंद ठेवण्यात येणार आहे. रुग्णसेवेवर याचा परिणाम निश्चितच होणार आहे असं आपल्याला दिसतंय. काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर कोलकात्यात जी घटना झालेली आहे त्याचे पडसाद देशभर उमटताना पाहायला मिळत आहेत आणि आता मी पुण्यातील ससून रुग्णालयात आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनने आज सकाळी सहा वाजल्यापासून जो आहे तो काम बंद आंदोलन केलेला आहे.
जी
आज अत्यावश्यक सेवा वगळता सर्व सेवा ज्या बंद आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे इंडियन मेडिकल असोसिएशनचे जे सर्व डॉक्टर आहेत ते या ठिकाणी एकत्र जमत त्या घटनेचा निषेध करत आहेत आणि आरोपींना जो आहे तो कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. माझ्यासोबत त्या ठिकाणी महिला डॉक्टर आहेत, त्यांच्याशी मी थेट बोलणार आहे. त्यांच्याकडून आज काम बंद आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे आणि या सर्व प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी देखील मागणी करताय, परंतु रुग्णसेवेवर या सर्वाचा परिणाम होणार आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर कविता, मी बानेर बालेवाडी मेडिकल असोसिएशनची अध्यक्ष आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा जो आमचा संप पुकारलेला आहे, ह्या संपाचं कारणच असं आहे की एका डॉक्टर महिलेवरती जो अत्याचार झालेला आहे, रेप झालेला आहे, तिला ब्रुटली अटॅक करून मारण्यात आलेला आहे. तर ह्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा केलेला आहे. मोर्चापेक्षा आम्ही एक आमचा एक मूक निषेध इथे नोंदवतो आहे. आणि आमचे जे स्टुडंट, मेडिकल स्टुडंट्स आहेत किंवा जे ज्युनियर डॉक्टर्स आहेत ते रात्री बेरात्री कॉलेज कॉलेजमध्ये जाऊन, हॉस्पिटल्समध्ये जाऊन पेशंटला ट्रीट करत असतात. तर त्यांची सेफ्टी हा ॲज अ ज्युनियर सिनियर म्हणून आमचा एक आमचं कर्तव्य आहे त्या लोकांना प्रोटेक्ट करायचं. आणि तेच जर होत नसेल तर आम्ही आमच्या स्टुडंट्सला कसं असं रात्री बेरात्री लोकांच्या ट्रीटमेंटसाठी पाठवू.
नक्कीच डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण
आणि जर
माझ्या.
काही तांत्रिक अडचणीमुळे अजिंक्य यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र कोलकातामध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या हत्येचा निषेध आता नोंदवला जातोय आणि ससून रुग्णालयाबाहेर आपण पाहतोय इथे मूक निषेध नोंदवला जातोय सर्व डॉक्टर्सकडून. रुग्णालय बंद ठेवण्यात आलेले आहे, मात्र याचा परिणाम कुठेतरी रुग्णसेवेवरती होतोय.